आणि त्यांना या 5 वर्षामध्ये अतिशय चांगला कारभार करून दाखवायचा आहे. त्याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस हे केवळ महाराष्ट्राचं नेतृत्व नाही, तर ते देशाचं नेतृत्व आहे. त्यांची संपूर्ण ही या 5 वर्षातली त्यांची जी वाटचाल आहे ही त्या दिशेनं असणार आहे, राष्ट्रीय नेतृत्वाच्या दिशेने. ती एक म्हण आहे की घर में नहीं दाना और अम्मी चली पकाने, अशी एक म्हण आहे. म्हणजे महापालिकेच्या निवडणुका अजून खूप दूर आहे, त्या केव्हा लागतील हे माहिती नाही. असं असताना काँग्रेस आणि उबाठामध्ये आताच वाद सुरू झाले की तुम्ही मुंबई सोडून विचार करा, उर्वरित महाराष्ट्रात आम्ही स्वतंत्र लढू. आणि दुसरं असं आहे की विरोधकांना सत्ताधाऱ्यांशी आता जुळवून घेणं भागच आहे. आता उद्धव ठाकरे ऐन अधिवेशनामध्ये भेटायला आले त्यांना. खरं म्हणजे मी ते भेटायला आले असं म्हणणारच नाही, ते शरण आले. मला वाटत नाही की महाविकास आघाडी पुढे एक संघ राहील, कारण कसं आहे की ती अनैसर्गिक आहे. म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं, नाना पटोले जे आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, हे भाजपने पेरलेला तर माणूस नाही बा काँग्रेसमध्ये. तर अख्खी काँग्रेस म्हणजे हम तो डुबेंगे सनम आपको, म्हणजे पूर्ण काँग्रेस बुडवून मग परत जायचं भाजपात.
नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी कारभार हातात घेतल्यापासून त्यांच्यामध्ये किंवा सरकारमध्ये काही बदल दिसत आहेत का? एकनाथ शिंदे यांचं सरकार आणि आता देवेंद्र फडणवीसांचं सरकार, या दोन्ही सरकारांमध्ये काही फरक दिसतोय का? म्हणजे एक बातमी आपण वाचली होती, सगळ्यांनी वाचली असेल, ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मंत्र्यांना टार्गेट दिलेत, 100 दिवसात काहीतरी ठोस कामगिरी करा. यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक दिव्य मराठीचे ब्युरो चीफ आणि राजकीय विश्लेषक अतुल पेटकर सर. सर, पुन्हा एकदा स्वागत आहे the politics मध्ये.
नमस्कार
सर. पहिला प्रश्न असा आहे की फडणवीसांचा फडणवीस 3.0 म्हणजे टेक्निकली 3.0, कारण की दुसऱ्यांदा मुख्यमंत्री जेव्हा झाले होते ते काही तासांसाठी होते. आता फडणवीस 3.0 यांचा राज्यकारभार कसा असेल? काही म्हणजे 2014 आणि 19 याच्यापेक्षा काही वेगळा असेल का? किंवा एकनाथ शिंदे यांच्या तुलनेत कसा दिसतोय तुम्हाला? कसा असेल त्यांचा राज्यकारभार?
एक म्हणजे असं आहे की त्यांचा राज्यकारभार हा निश्चितच वेगळा असेल. 2014 ते 19 ते पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले, म्हणजे आमदार झाले आणि मुख्यमंत्री झाले. तर अनेकांच्या मनात अशी शंका होती की अरे हे पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले, यांना जमेल की नाही. म्हणजे जसं आपण जर आधीच विलासराव देशमुख बघितले, अशोक चव्हाण किंवा अनेक यापूर्वीचे, तर ते दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा असे मुख्यमंत्री झाले होते. आणि देवेंद्र फडणवीस हे जस्ट 2014 मध्ये आले आणि पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले. तर अनेकांच्या मनात अशी एक शंका होती की अरे हे करू शकतील की नाही. पण 2014 ते 19 ते त्यांचा एक विक्रम आहे की ते पूर्ण वेळ 5 वर्ष टिकणारे मुख्यमंत्री राहिले. आणि त्यांच्या मनात त्यांचं एक असं आहे ना की त्यांच्या आडाखी आपल्याला नेमकं काय करायचं हे विचार पक्के आहे. म्हणजे त्यांच्या मनात कुठली गोंधळ नाही की आपल्याला नेमकं काय करायचं, कसं करायचं, आपलं उद्दिष्ट काय, याच्याविषयी ते त्यांच्या मनात कुठलाही गोंधळ नाही. त्याच्यामुळे त्यांनी वाटचाल पहा एवढंच निश्चित होतं की ते थोडे नवीन असल्यामुळे त्यांना थोडा अंदाज यायचा होता, त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना, म्हणजे ज्यांना आपण मुख्यमंत्री कार्यालय म्हणतो त्यांना थोडा अंदाज यायचा होता. पण आता कसं असतं की जशी एखादी नवीन सून घरात येते, ती नवीन सुनेला त्या घरात रुळायला, वावरायला, कारण एकदम माहेर सोडून जेव्हा ती येते सासरी तर तिला थोडा रुळायला वेळ, नंतर ती एकदा जुनी झाली की ती मग आत्मविश्वासाने त्या घरात वावरते, त्या घरची एक होत आणि असं. तर तो फरक आता तुम्हाला दिसेल पहिल्या कार्यकाळापेक्षा आताच्या कार्यकाळामध्ये निश्चितच दिसेल. आणि त्यांचा एक गोष्ट स्पष्ट आहे की त्यांना पारदर्शी कारभार हे त्यांनी आताही जाहीर केलं. नागपूरला त्यांची जी मीट the press झाली पत्रकार संघातर्फे, त्यांनी स्पष्ट केलं की मला हे असं काही चालणार नाही आहे, लोकांचं शासन आहे बा. त्याच्यामुळे त्यांनी स्पष्ट केले की त्यांना नेमकं काय हवं. त्याची वाटचाल अतिशय स्पष्ट आहे बिलकुल की काय हवं, कसं हवं. आता दुसऱ्या कार्यकाळात आता कसं झालं की ते रुळले आहे, आता त्यांना सगळ्या खाचाखोचा ज्या असतात, गुंतागुंत कुठे आहे, जटिलता कुठे आहे, हे सगळं माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळे ते आता अधिक आत्मविश्वासाने या दुसऱ्या टर्म मध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतात.
सर, त्यांनी सगळ्या मंत्र्यांना 100 दिवसांच्या आत काहीतरी ठोस कामगिरी करण्याचे निर्देश दिलेत. याच्याकडे तुम्ही कसं बघता? या निर्देशावर देवेंद्र फडणवीस यांच्या कामगिरीची किंवा त्यांच्या कारभाराची छाप आहे का? म्हणजे हे स्पेशली भाजपमधून आलेले का 100 दिवसांचं टार्गेट, पदभार स्वीकारल्यापासून 100 दिवस?
अगदी अगदी. तुम्ही जर बघितलं तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, तर त्यांनी देखील अशाच पद्धतीने केंद्राचा कारभाराचा गाडा हाकला. तुम्ही बघा, नरेंद्र मोदींनी देखील सर्व खात्यांना, मंत्र्यांना 100 दिवसाचं टार्गेट दिलं होतं आणि त्या सर्व पंतप्रधान म्हणून ते आढावा घ्यायचे. तर नरेंद्र मोदी म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस हे मोदींना फॉलो करतात. म्हणजे असं आपण म्हणतो ना की एखाद्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण वाटचाल करतो, तसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदींच्या पावलावर पाऊल ठेवून राज्य आणि त्या स्टाईलनीच ते कारभार. आणि सुदैवाने कसं आहे की आता ते फुल फ्लेज आहे, म्हणजे 132 जागा त्यांना मिळालेल्या आहे केवळ भाजपला. आणि त्यांच्या सुदैवाने अजितदादांनी तर आधीच क्लिअर केलं की मी म्हणजे माझं इतकं संख्याबळ आहे, ते 100% त्यांच्या सोबत आहे. एकनाथ शिंदे देखील त्यांच्या सोबत पूर्णपणे आहे. आताच ते मोदींना भेटून आले, सहकुटुंब दिल्लीला जाऊन आले, भेटून आले. आणि 2014 आणि 19चा एक फरक तुम्हाला मी सांगतो. सुरुवातीला 2014 मध्ये उभाड म्हणजे पूर्वीची शिवसेना म्हणजे एकसंध शिवसेना, जेव्हा शिवसेनेत फूट व्हायची होती तेव्हा शिवसेना सत्तेत सहभागी होती, पण ती सत्तेत सहभागी असताना सामनामधून अतिशय कठोर प्रहार व्हायचे सरकारच्या राज्यकारभारावर, मोदींवर, शहांवर. म्हणजे एक प्रकारे सासूरवास होता त्यांना शिवसेनेचा, जुन्या शिवसेनेचा म्हणतो मी, फुटीच्या आधीचा, उद्धव ठाकरे असताना 19 मध्ये. आणि म्हणजे ते कसं होतं की ते शिवसेना विरोधी पक्षासारखी वागत होती सत्तेत असून. तो त्रास आता नाही. आता अतिशय क्लिअर मॅन्डेट जनतेनं दिलेला आहे 132. आणि शिंदेची जी शिवसेना आहे ती अतिशय अनुकूल अशी आहे, म्हणजे भाजपला पूर्ण सहकार्य करणारी आहे. त्यांना देखील वस्तुस्थिती माहिती आहे. त्याच्यामुळे शिंदेचं फक्त आपल्या मंत्र्यांचे कामं होणे, शिवसैनिकांची कामं राज्य सरकारमध्ये न थांबणे, एवढ्या पुरतं त्यांचं एक मर्यादित हे राहील. पण बाकी फुल प्लेस कारभार आता मुख्यमंत्र्यांकडे आल्यामुळे आता त्यांनी त्यांचे जे अजेंडे आहे किंवा मला असं शासन हवं, म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो की मुंबईला त्यांनी आता जी बैठक घेतली 6 खात्यांची आढावा, त्या बैठकीतल्या सर्वच गोष्टी बाहेर येत नसतात, पण त्या बैठकीत त्यांनी सरळ सांगितलं की कुठे काय चालतं, कुठल्या खात्यात काय चालतं याची पूर्ण मित्तम बातमी माझ्याजवळ आहे आणि काही खात्यांची तर व्हिडिओ देखील माझ्याजवळ आहे. त्याच्यामुळे इथून यापुढे मला म्हणजे त्यांनी एक प्रकारे सांगितलं की बा मी गृहमंत्री आहे बा, त्याच्यामुळे माझं सगळीकडे बारीक लक्ष असतं, मला म्हणजे सगळ्यांची माहिती मला आहे, तेव्हा तुम्ही इथून यापुढे कारभार करताना सावध राहा, असं करू नका, म्हणजे मला कारवाईची वेळ येईल असं वागूच नका, असा एक अप्रत्यक्ष संदेश त्यांनी दिला. आणि त्यांना या 5 वर्षामध्ये अतिशय चांगला कारभार करून दाखवायचा आहे. त्याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस हे केवळ महाराष्ट्राचं नेतृत्व नाही, तर ते देशाचं नेतृत्व आहे. देवेंद्र फडणवीस हे ते पुढचं राष्ट्रीय नेतृत्व आहे. कदाचित ते भावी म्हणजे पहिले ते राष्ट्रीय अध्यक्ष होतील, राष्ट्रीय अध्यक्षानंतर मग ते पुढची वाटचाल करतील आणि त्यांची संपूर्ण ही या 5 वर्षातली त्यांची जी वाटचाल आहे ही त्या दिशेने असणार आहे, राष्ट्रीय नेतृत्वाच्या दिशेने. मग त्यांचे निर्णय, त्यांचं या राज्यातलं संपूर्ण धोरण ही त्या म्हणजे त्या दिशेने आपली वाटचाल करणे आणि तसं प्रभाव निर्माण करणे, तशी छाप पाडणे, या दिशेने त्यांचा संपूर्ण कारभाराची वाटचाल असेल.
सर, आपण आधी बघत होतो की मंत्रिमंडळ स्थापन होण्याच्या आधी किंवा खातेवाटप जाहीर होण्याच्या आधी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गृहमंत्रीपद हवं होतं, पण आता असं दिसतंय की जाणीव म्हणजे मागच्या वेळी ते गृहमंत्रीपद भाजपने स्वतःकडे ठेवलं आणि आताही ते भाजपने किंवा देवेंद्र फडणवीसांनी ते स्वतःकडे ठेवलं. देवेंद्र फडणवीसांना त्यांना गृहमंत्रीपद म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून कोणकोणती आव्हानं तुम्हाला दिसत आहेत का? विशेषतः बीड प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, हे सुरुवातीलाच पदभार स्वीकारताना हे दोन मोठी प्रकरणं महाराष्ट्रात घडली, तर आव्हान किती मोठं असेल देवेंद्र फडणवीसांना गृहमंत्री म्हणून?
नाही, दोन गोष्टी. एक पहिले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा 1995 साली बाळासाहेब ठाकरे हयात असताना पहिल्यांदा जेव्हा युतीचं सरकार आलं, भाजप शिवसेना, त्यावेळी देखील गोपीनाथ मुंडेच गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, म्हणजे ते भाजपकडेच ते राहिलेलं आहे. त्याच्यामुळे आता इथे गृहमंत्रीपद आपल्याकडे असणं असं वाटणं प्रत्येकाला असं वाटणं स्वाभाविक आहे, त्यात गैर काही नाही. ते पण शेवटी कसं आहे की सत्तेमध्ये तुम्ही किती हे आहे, सत्तेत तुमचा हे किती आहे वाटा आणि काय आहे, तर ते जर एकदा क्लिअर झालं ना तर लक्षात येईल. त्याच्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की यांनी शिंदेंनी देखील फार ताणलं नाही. म्हणजे एक यांच्यातलं चांगलं कसं आहे या तीन पक्षातलं की प्रत्येकाला याची जाणीव आहे आपल्या मर्यादांची आणि आपल्या याची, आणि तुटेपर्यंत ताणायचं नाही. हे तुटेपर्यंत ताणायचं नाही. रबर आहे, त्या रबराची एक क्षमता आहे ना ताणल्या जाण्याची, तर खूप <laughs> म्हणजे ताणला तर काय होईल बा, शेवटी तुटेल तो. तर तेवढं सामंजस्य शिंदेकडे आहे, अजितदादाकडे पण आहे, आणि फडणवीसांकडे तर ते जन्मजातच आहे, संस्कार आहे तो त्यांचा, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो संस्कार आहे तो त्यांच्याकडे आलेला आहे. त्याच्यामुळे थोडं कमी बोलणे, जास्त काम करणे, मितभाषी असणे, मोजकं बोलणे आणि काम करणे. त्याच्यामुळे गृह. आता राहिला प्रश्न आव्हानांचा. तुम्ही जर बघितलं तर 2014 ते 19 या पहिल्या टर्ममध्ये मग मराठा मूक मोर्चे निघाले मोठ्या प्रमाणावर, पुष्कळ गोष्टी झाल्या. आता इथे जसे मुख्यमंत्री झाले तर लगेच म्हणजे तुम्ही एक हा योगायोग असू शकत नाही की फडणवीस झाल्यावरच का, तर पण मला ते हा म्हणजे तुम्ही जर आपण शरद पवारांची यापूर्वीची जर जातीयवादी विधानं बघितली, एक शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं होतं की पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायची, आता पेशवे छत्रपती नेमायला लागले. म्हणजे त्यांनी जेव्हा यांना राज्यसभेवर घेतलं होतं संभाजी छत्रपती त्या सातारच्या की कुठल्या तरी एका यांना, तर ही जी अशी पेरणी करत असतात शरद पवार, त्यांचा राष्ट्रवादी आणि इतर, पण या सर्वांच्या पलीकडे जाऊन म्हणजे सामाजिक समरसता असेल किंवा ते संघाचे त्याच्यामुळे फार आव्हानं असतील असं मला वाटत नाही. 2014 ते 19 या 5 वर्षात देखील त्यांनी या सर्व गोष्टीचा सामना केला, अतिशय कुशलतेनं सर्व गोष्टी हाताळल्या. आणि दुसरी गोष्ट, त्यांना या सर्व प्रश्नांची अतिशय जवळून जाणीव आहे, त्यांना या सर्व गोष्टी माहिती आहे. त्याच्यामुळे आता इथे तिघं मिळून म्हणजे एकनाथ शिंदे, अजितदादा आणि ते असं तिघं मिळून व्यवस्थित सर्व प्रश्न हाताळतील, निर्णय घेतील. कसं आहे की काही प्रश्न जसं ते आपल्याला दिसतात तर त्या बेरोजगारी आहे, महागाई आहे किंवा काही म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांचं, भारतीय विद्यार्थ्यांचं म्हणा, महाराष्ट्रातून विदेशात शिकायला जाणाऱ्याचं विद्यार्थी हे म्हणा, काही प्रश्न निश्चितच आहे, पण त्याची जाणीव राज्यकर्ता म्हणून त्यांना देखील निश्चितच आहे. म्हणजे जेव्हा आपण या सर्व प्रश्नांवर चर्चा करतो तर राज्यकर्ता म्हणून त्यांना या प्रश्नाची जाणीव राहणारच आहे आणि ते फीडबॅकही घेत असतात की नेमकं काय आहे, कसं आहे. त्याच्यामुळे वेगवेगळे उद्योग राज्यामध्ये आणणे, जसं आता एक नागपूरचं उदाहरण घेऊ आपण, नागपूर विदर्भ, इथून एकेकाळी असं होतं की प्रत्येक, जसं पुण्यातला प्रत्येक मुलगा सिलिकॉन व्हॅलीत असतो, कॅलिफोर्नियात असतो किंवा तिकडे, जसं विदर्भाचा प्रत्येक मुलगा एक तर आयदर पुण्यात असतो किंवा मुंबईत असतो. <laughs> म्हणजे तर आता जर तुम्ही नागपूरचा विचार केला 2014 ते 19 या काळात, तर इथे IIM आलं, IIT आलं, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी आली, नंतर एम्स आलं, अशा अनेक गोष्टी म्हणजे राष्ट्रीय स्तरावरच्या अनेक शैक्षणिक संस्था इथे, नंतर खाजगीमध्ये सिम्बॉयसिस आलं, अशा सगळ्या संस्था इथे आलेल्या सुरू यशस्वीपणे सुरूही झाल्या त्या. त्याच्यामुळे काय झालं की मी असं नाही म्हणणार की ते 100%, पण आज आमच्या मिहानमध्ये आता नागपूर विमानतळावर नितीन गडकरींनी अल्टिमेटम दिला की महिनाभराच्या आत दुसऱ्या धावपट्टीचं काम पूर्ण झालं पाहिजे आणि आमच्या नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची जबाबदारी दिली.
एका महिन्याच्या आतमध्ये, ते गडकरी आहे, त्याच्यामुळे आता पूर्ण राज्य सरकार कामाला लागलं. तर ह्या ज्या गोष्टी होत्या याच्यामुळे हळूहळू विदर्भातल्या मुलांचं जे स्थलांतर आहे, शिक्षण, नोकरी, रोजगार, स्वयंरोजगारासाठी ते पूर्णपणे थांबलेले नाही, पण काही प्रमाणात ते कमी झालं. कारण आता यवतमाळच्या मुलाला नागपूर परवडतं सहज, ते सुरू झालं. आणि येणाऱ्या 5 वर्षात आता केंद्र, सर्वात चांगली बाब कशी आहे की केंद्रात आणि राज्यात एका पक्षाचं सरकार आहे आणि या सरकारचा सूर म्हणजे जुळलेला आहे केंद्राशी, म्हणजे त्याच्यामुळे निधीची कुठली कमतरता कुठल्याच गोष्टीत पडणार नाही. त्याच्यामुळे काय होईल की जे सगळे जे त्यांचे ऑनगोईंग प्रकल्प आहेत आणि येणारे प्रकल्प आहेत ते थांबणार नाही. त्याच्यामुळे आणि फडणवीसांचं असं आहे की जसं ते असतं ना की घार उडते आकाशी परी तिचे लक्ष पिलापाशी, तर विदर्भावर त्यांचं लक्ष आहे, पण हे करताना ते भेदभाव करत नाही. म्हणजे जसं मी पूर्वी सांगितलं ना की अजितदादा जेव्हा महाविकास आघाडीत होते आणि नागपूरला ते अर्थमंत्री होते पहिले 2.5 वर्षाच्या काळात, तर त्यांनी विदर्भाचा निधीच कापला होता, विकास निधी सरळ सरळ, आणि तो पश्चिम महाराष्ट्र. असं फडणवीस कधी करत नाही. ते समतोल विकास करतात, सम्यक विकास करतात आणि सर्वांचं नीट ऐकून, त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते सर्वांचं ऐकून घेतात शांतपणे, आणि त्यांच्या जेव्हा असं लक्षात येतं की अरे म्हणजे तो जर चांगलं असेल तर त्याच्या पाठीशी उभे राहतात, पण त्यांच्या लक्षात जेव्हा येतं की आपल्या हातून किंवा काहीतरी वेगळं काम करून घेण्याचा या माणसाचा प्रयत्न आहे, तर न बोलता त्याला बाजूला करतात, न दुखावता. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तर हे आव्हान आहे, पण ते निश्चितच पुढे जातील या सर्व गोष्टीतून. आता ते अधिक अनुभवी झाले, आता ते पहिलट करीन राहिले नाही. <laughs> दुसऱ्या बाळंतपणात बाई अधिक परिपक्व असते, तसं ते आहे.
सर, आपण नागपूर अधिवेशनात बघितलं की त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर किंवा त्यांच्या चेंबरमध्ये अनेक विरोधक त्यांना भेटायला देत होते, शुभेच्छा द्यायला जात होते.
हो हो.
याच्या मागचं कारण काय? म्हणजे सत्ताधाऱ्यांचं संख्याबळ बघून विरोधक धास्तावलेत का?
नाही नाही, विरोधक धास्तावले आहे असं आपल्याला नाही म्हणता येणार. एक तर गोष्ट खरीच आहे, वस्तुस्थिती तुम्ही नाकारू शकत नाही की एकट्या शिंदे सेनेचे 56 आहे आणि या तिघांची बेरीज 46 येत नाही. म्हणजे विरोधी पक्ष नेता करायला सुद्धा आज त्यांच्याजवळ हे नाही. तिन्ही पक्ष म्हणजे तिन्ही पक्ष मिळून जरी ठरवलं तरी ते विरोधी पक्ष देऊ शकत नाही अशी स्थिती आहे. आणि त्यांचे भांडणं बघा ना, म्हणजे एक ती एक म्हण आहे की घर में नहीं दाना और अम्मी चली पकाने, अशी एक म्हण आहे. म्हणजे महापालिकेच्या निवडणुका अजून खूप दूर आहे, त्या केव्हा लागतील हे माहिती नाही. असं असताना काँग्रेस आणि उबाठामध्ये आताच वाद सुरू झाले की तुम्ही मुंबई सोडून विचार करा, उर्वरित महाराष्ट्रात आम्ही स्वतंत्र लढू. अरे बाबा, पहिले लागू तर ते निवडणुका तुमच्यात आताच इतक्या. आणि दुसरं असं आहे की विरोधकांना सत्ताधाऱ्यांशी आता जुळवून घेणं भागच आहे.
कारण त्यांना जर त्यांची कामं करून घ्यायची असतील वैयक्तिक आणि इतरही, तर त्यांना पर्यायच नाही ना जुळवून घेण्याशिवाय. आणि दुसरी गोष्ट की त्यांच्याजवळ दुसरे मुद्देच नाही. आता हे तुम्ही हे बघा ना, आता एवढे मोठे मुद्दे झाले, हे परभणी आहे, बीड आहे, अमुक आहे, तर ते एक संघ कुठं आहे? प्रत्येक जण फडणवीसांना वेगळ्या जाऊन भेटतो. आणि दुसरं असं आहे की फडणवीसांचं वैशिष्ट्य असं आहे की ते म्हणजे खरं म्हणजे आता ते पूर्णपणे दादागिरी करू शकतात मनात आणलं, पण ते तसं करत नाही. त्यांनी विधानसभेत जेव्हा मुख्यमंत्री म्हणून आपली भूमिका मांडली तेव्हा त्यांनी हे अतिशय स्पष्ट केलं की तुमची संख्या जरी कमी असली विरोधकांची तरी त्यांचा पूर्ण आदर आणि सन्मान राखला जाईल. हा, तुम्ही जे योग्य प्रश्न मांड, आमच्या चुका लक्षात आणून द्याल तर आम्ही त्या दुरुस्त करू, पण कारण नसताना खेटाल तर सव्याच फेडू. मग इतकं क्लिअर त्यांनी सांगितलं, त्याच्यात काही त्यांनी गोंधळ ठेवला नाही. चांगल्या उपयुक्त सूचना कराल त्याचं स्वागत आहे, आम्ही दुरुस्त करू. कारण नसताना चुका कराल, विरोधासाठी विरोध कराल तर तुम्हाला <laughs> पूर्ण म्हणजे सव्याचंच उत्तर देऊ, मग काही उधारी नाही ठेवणार अशा वेळी. त्याच्यामुळे ते स्पष्ट आहे. त्याच्यामुळे आणि विरोधक आता तुम्ही बघा ना, आता उद्धव ठाकरेचं बघा, म्हणजे आता उद्धव ठाकरे ऐन अधिवेशनामध्ये भेटायला आले त्यांना. खरं म्हणजे मी ते भेटायला आले असं म्हणणारच नाही, ते शरण आले. उद्धव ठाकरे हे म्हणजे शरण तुला भगवंत असं जे गाणं आहे, तर शरण तुला देवेंद्र म्हणून ते शरणच आले. कारण इतकं त्यांनी देवेंद्र फडणवीसांना हे केलं होतं छळ, म्हणजे एक तर तू राहशील नाही तर मी राहील असं एकेरी उल्लेख करून बोलले होते ते. आणि काय काय नाही बोलले, म्हणजे ते यांना काय बोलले ते अमित शहांना ते काहीतरी अहमद शाह अब्दाली असं मोदींना. आणि आता त्यांच्या लक्षात आलं की म्हणजे त्यांनी जे म्हटलं होतं ना की एक तर तू राहशील नाही तर मी राहशील, परिस्थिती अशी आली आता की हेच राहणार नाही आता, यांच्याजवळ जे शिल्लक आहे ते त्यांच्याजवळ, म्हणजे परिस्थिती पहा कशी झाली. तर आणि दुसरं त्याच्यामुळे काय झालं की फडणवीसांची वाटचाल अतिशय म्हणजे मी ते एक छान एक शेर आहे की ना मैं गिरा ना मैं गिरा और न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, ना मैं गिरा और न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर कुछ लोग मुझे गिराने में कई बार गिरे. तर उद्धव ठाकरे ह्या अशा कई बार गिरे असे जे लोक आहे, तर म्हणजे ते त्यांचं काही नाही झालं, ते अडिग राहिले. तुम्ही म्हणत होते तू राहशील नाही तर मी राहशील, आता परिस्थिती पहा कशी आली. तर मग आहे ते वाचवण्यासाठी ते शरण आले यांना, म्हणजे ते भेट सदिच्छा भेट काही नव्हती ती, म्हणजे नाही तर उद्या असं होईल की बा सगळे शिंदेकडे येऊन जातील, असं आहे. म्हणून राजकारणात एकदम असं फार टोकाचं बोलू नये. पण आता तुमचे सल्लागार तुम्हाला गार करणारे असले की कसं होतं, आणि कुठलंही नेतृत्व जर हलका कार्याचं असेल तर त्याची काय दुर्गती होते, याचं उद्धव ठाकरे हे उत्तम उदाहरण आहे.
सर, तुम्ही म्हणालात की महाविकास आघाडीतले पक्ष एकत्रित दिसत नाहीत, पण याचं कारण काय वाटतं तुम्हाला आणि महाविकास आघाडी अशीच पुढे राहील का की फुटण्याची शक्यता तुम्हाला दिसते?
मला वाटत नाही की महाविकास आघाडी पुढे एक संघ राहील, कारण कसं आहे की ती अनैसर्गिक आहे. ती काही जसं mahayuti आहे, म्हणजे लोक असं म्हणायचे की अरे हे राहतील का बा, म्हणजे जसं सुरुवातीला लोकांची नाराजी होती, अजूनही कदाचित असेल, जसं अजितदादांना सोबत घेतलं तर कसं आहे ना की एकदम आता ते शाहू फुले आंबेडकरचा घोष करणारे, आता ते एकदम गुलाबी जॅकेट घालायला लागले, किती मऊसूद बोलायला लागले, बदल होतो. त्याच्यामुळे त्यांचा प्रश्न, यांची आघाडी ही अनैसर्गिकच आहे ना, महाविकास आघाडी. ते काही त्यांचं काय मॅन्डेट होतं की आपण एकच कसंही करायचं, येन केन प्रकारने जीव जाऊ का जिलबी खाव, आपल्या हाती सत्ता आली पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी जातीयवाद केला, आपसात हे केलं. शेवटी काय झालं, लोकांनी क्लिअर, शरद पवारांचे 10च राहिले ना, आता शरद पवारांचे 10 राहिले, यांचे 20 आणि यांचे 16. म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं, म्हणजे मी अनेकदा जे माझं राजकीय निरीक्षण मी करतो किंवा नाना पटोले जे आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, हे भाजपने पेरलेला तर माणूस नाही बा काँग्रेसमध्ये, तर अख्खी काँग्रेस म्हणजे हम तो डुबेंगे सनम आपको, म्हणजे पूर्ण काँग्रेस बुडवून मग परत जायचं भाजपात, की झालं मिशन पूर्ण झालं परत. म्हणजे त्यांची वाटचाल तुम्ही बघा ना नाना पटोलेंची, एक तर ते कायम not reachable असतात. त्यांनी आपल्या संपूर्ण प्रदेश काँग्रेस कमिटी बघा, एक विदर्भ काँग्रेस कमिटी करून टाकली. म्हणजे त्यांचे राज्याचे प्रवक्ते नागपूरचे अतुल लोंढे, त्यांचे प्रशासन प्रमुख नाना गावंडे नागपूरचे, हे स्वतः प्रदेशाध्यक्ष नागपूरचे, जेवढे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचे सगळे विदर्भाचे आहेत. आणि स्वतः नाना पटोले बघा तुम्ही, त्यांना जर ते पोस्टल बॅलेट नसते ना 233, तर ते 100% हरले आहेत असे. म्हणजे शाहिस्ते खानाचं जसं झालं ना की ते जीवावर आलो होतं पण बोटावर निभावलं, शाहिस्ते खानाचे बोटावर निभावलं त्याचं. मी हे म्हणत होतो की ते शाहिस्ते खानाचं जसं झालं ना तसं ते थोडक्यात निभलं. म्हणजे पोस्टल बॅलेट जर नसते तर काय झालं असतं नाना पटोले. बरं एवढं होऊ नये, आताही ते काँग्रेसवाले हम नाही सुधरेंगे, ते सुधरायला तयारच नाही आताही. म्हणजे त्यांचा पहा या हिवाळी अधिवेशनात खरं म्हणजे त्यांचा गटनेता ठरायला हवा होता, त्यांचा विधिमंडळ पक्षनेता ठरायला हवा होता, त्यांचा मुख्य प्रतोद ठरायला हवा होता, एकही त्यांचं ठरलं नाही. आता ते कदाचित मे बी ते माझी जी माहिती आहे की जानेवारी फर्स्ट वीकला ते होतील. म्हणजे ते साध्या छोट्या छोट्या गोष्टी त्याच्याही बरं इनमिन उरले किती तर 16, तर त्याच्यातही ते हे ठरवू नाही शकून राहिले की बघ त्याच्यात स्पर्धा गटनेता होण्यासाठी पटोले आणि वडेट्टीवारांमध्ये स्पर्धा आहे, म्हणजे 16 मध्ये पण लाथाळ्या. त्यांची हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपूरला मिटिंग झाली, त्यांचे प्रभारी रमेश चेन्नीथला नागपुरात आले, त्यांनी बैठक घेतली सर्व. तर ते हे एक साधा गटनेता जर तुम्ही ठरवू शकत नाही, एक विरोधी पक्षनेता 3 पक्ष मिळून तुम्ही ठरवू शकत नाही, तर का अर्थ राहायला सांगावा? म्हणजे एवढा तुम्ही म्हणता आमच्या समन्वय आहे, कुठे आहे समन्वय? अंतर्विरोध आहे त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळे ते मला वाटत तुम्ही बघा आता जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जेव्हा लागतील तुम्ही बघा त्यांचं प्रचंड लाथाळ्या होईल. काँग्रेस वेगळी लढेल स्वतंत्र, उबाठा वेगळी लढेल आणि शरद पवार वेगळे लढतील. शरद पवार जे डाळिंब घेऊन गेले होते ना नरेंद्र मोदींना भेटायला, तर हे सांगायलाच गेले आमच्या डाळिंबात इकडे इकडे इतके दाणे आहे, तुमच्याकडे इतके आहे. <laughs> तर ते डाळिंब सुद्धा प्रतिकात्मकच आहे. बा आमचे दाणे तुमच्यासोबत येऊ शकतात बा कधी पण, आणि चांगलं डाळिंब आहे बा आमचं पश्चिम महाराष्ट्रातलं.
तर खूप खूप धन्यवाद तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. देवेंद्र फडणवीस यांची किंवा महायुतीची पुढची 5 वर्ष कशी असतील याबद्दल तुम्ही सांगितलं. क्लिअर मॅन्डेट असलं तरी पण पुढची 5 वर्ष इंटरेस्टिंग असणार आहेत राजकीय दृष्ट्या, कारण की 232 237चा आकडा असला तरी बीड प्रकरणात, बीड सारख्या गंभीर प्रकरणात असं दिसतंय की विरोधक कुठं दिसत नाहीयेत, पण सत्ताधाऱ्यातला एक पक्ष आणि दुसरा पक्ष एकमेकांच्या विरोधात थोडाफार दिसतोय.
अर्थातच.
त्या पद्धतीने पुढची
नाही, याच्यात एक दुरुस्त मी असं नाही, तुम्हाला कसं असतं बघा ना, आपण सख्खे भाऊ जरी असलो, 3 सख्खे भाऊ एकाच सहोदर ज्याला म्हणतात, एकाच आईचे लेकर, तर 3 भावात 4 भावात विरोध असतो की नाही, अंतर्विरोध असतो की नाही, अनेकदा मतभेद असतातच ना. तर मला सांगा, 3 वेगवेगळ्या पक्षातून आलेले, वेगळ्या ठिकाणाहून आलेले जर 3 पक्ष आहेत, थोडाफार तर अंतर्विरोध होणारच ना.
येस
म्हणजे ज्याला आपण मतभिन्नता म्हणतो ती तर असणारच, पण ती मी परत सांगतो तुटेपर्यंत कोणीही ताणणार नाही. थोडंफार चालते ते कुठेही चालतं, कुठल्याही कुटुंबात तसं राहील. आणि हे जे प्रकरण तुम्ही म्हणता बीड असो हे असो, याला हे काही त्यात काही गोष्टी होऊन जातात, पण त्या व्यवस्थित सुटतील मी तुम्हाला सांगतो. आणि 5 वर्ष अतिशय चांगली जाईल आणि फडणवीसांची वाटचाल इथून यशस्वी होऊन केंद्रात जाणे या दिशेने राहील.
सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात.
तरीही पुढची 5 वर्षे इंटरेस्टिंग असतील, कारण की क्लिअर मॅन्डेट आहे. या क्लिअर मॅन्डेटमध्ये कशी कामगिरी राहते हे पाहणंही औत्सुक्याचं असेल. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.